लाडक्या बहिणींना आता 2 महिन्यांचे पैसे मिळायला सुरुवात झाल्याची ही बातमी आता समोर येते. 2 महिन्यांचे पैसे आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शासनानं KYC update करायची अट ठेवलेली होती, तसं सांगितलेलं होतं. मात्र आता या KYCच्या सगळ्या प्रक्रियेनंतर किती लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
ladki bahin ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे महिन्यांचा लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. साहेब, आज आपण आज देखत जवळपास 2 कोटी 22 लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे काल आणि आज आम्ही 3000चा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये DBT द्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे.
लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 हप्ते टाकण्यात येतील असे आधीच सांगण्यात आलेले होते, परंतु लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फक्त नोव्हेंबर महिन्याचा हप्ता होता तो जमा झालेला होता. आधीपासूनच लाडक्या बहिणींना हप्ता जमा होईल त्याचा GR सुद्धा प्रस्तावित करण्यात आलेला होता, परंतु लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही. त्यानंतर december महिना सुद्धा संपला आणि यामध्ये असेच माहिती समोर आलेली होती की आता फक्त नोव्हेंबरचा नाही तर डिसेंबरचा दोघी महिन्यांचा एकत्रित हप्ता म्हणजे 3000 रुपये रक्कम लाडक्या बहिणींना जमा करण्यात येईल. कालपासूनच याची सुरुवात झालेली होती. आधी लाडक्या बहिणींना 1500 रुपयाची रक्कम खात्यामध्ये जमा करून भेटली. आता पुन्हा एकदा december महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा वाटप होत आहे. ज्या बहिणींना 1500 रुपये जमा झाले होते त्या बहिणींना अजून 1500 रुपयाचा जो निधी आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या बहिणींना अजूनपर्यंत एक हप्ता सुद्धा आलेला नसेल त्या बहिणींना 3000 रुपयाची रक्कम थेट खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.